नैवेद्य उपहार वगैरे जातात, दाखवतात लोक आणि दुपारी बरोबर ते स्वीकारले जातं. आणि अशा पद्धतीने एक कुटुंबातला परिपूर्ण कायमस्वरूपी ते देवाला भजणारे पूजणारे ते पाटील होते, नानासाहेब पाटील म्हणून. आणि नाना पाटलाच्या घरामध्ये लग्न झालं. मुलाचं लग्न केल्यानंतर मुलगी ती श्रीमंत पार्टी, दोन्ही बी श्रीमंत घरातली मुलगी, परंतु देव धर्म आमका वगैरे काही कुठलेही काही गंध नव्हता. पण ती सुंदर मुलगी आणि सुंदर खूप मोठा श्रीमंत अशा पद्धतीचे तो विवाह झाल्यानंतर मुलगी आणली. आणल्यानंतर मग सासूबाई एक दिवस काय म्हणत्या, अरे आता मग तू असं कर नाही, आतापर्यंत आमच्या देवाला उपहार नैवेद्य नेत होते, आता तू देऊन जाय, काही हरकत नाही म्हणे. आता माहीत नाही आहे. आणि पूर्वी जशी प्रथा होती, सासूरवाशी मुलीबरोबर कोणीतरी गावातले एक बाई एका गरिबाच्या घरातली कामवालीला पाठवायची. त्या बाईला घेऊन ते पंचायत शोच्या स्थानावरती ती उपहार घेऊन आली. अहो आता उपहार दाखवायचा कसा? तिनं बघितलं शेजारच्या बाया उपहार दाखवत्या, पुरुष उपहारच घालतात. मग तिनं त्याप्रमाणे ते 5 घास मोडले आणि विनंती केली आणि परत त्याच्यावरती कपडा टाकून दिला. योगायोग असा का तिला माहीतच नाही का हे जे अन्न आहे तो देव खातो. श्रद्धा आहे, लक्षात ठेवा, अंधश्रद्धा श्रद्धा आणि डोळं श्रद्धा त्याच्यात फरक आहे. आणि मग बघितलं तिनं थोडं 5-10 मिनिटं याच्यातलं अन्न संपलं का, लोक ते झाकून घेऊन जायचे बाकीच्या बाया. तिला पाहिलं ते तसंच आहे. म्हणून ती रडायला लागली. म्हणे देवा तू नाही खाल्लं तर मला सासूराच होईल, तू का खात नाही म्हणे, माझं तुला आवडत नाही का असं. म्हणजे भोळ्या भावनेने नकळत न घडलेले ते प्रसंग. त्या नवी घरातली मुलगी आलेली, बाहेरची आलेली मुलगी, तिनं उपहाराच्या संदर्भातून खूप प्रार्थना केली देवाची, रडू लागली. आणि योगायोगासाठी तिनं ते स्वामीचा ओटा आहे त्या ओट्यावरती डोकं टेकावलं आणि सांगितलं, जोपर्यंत तू हे खाणार नाही म्हणे तोपर्यंत मी तुझ्या पायावरून डोकं ठेवणार काढणार नाही. आता ते ईश्वराची लढाई, ईश्वरी लीला फार वेगळी, भक्ताची थोडी म्हणजे भक्त हे अज्ञान बिचारी आहे. तिचं अन्न स्वीकारलं त्यांना, त्या अन्नातलं ताटं संपूर्ण संपून गेलं. परत उघडून पाहायचे तर तिला आनंद वाटला, माझा उपहार म्हणजे माझा अन्न देवानं खाल्लं. ताट उचलून चालली. आल्यानंतर पुढे सासूबाई होते, पुढे गेल्यानंतर मग ते सांगितलं ताट काय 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 खाल्लं, म्हणून मग संपूर्ण देवानं खाल्लं. तिच्या खाडकन मुस्काटी मारली तिनं. देव आतापर्यंत माझं आयुष्य गेलं म्हणे, मी देवाजवळ उपार नेते परत 5 घास मोडले का घेऊन येते, तुझं कसं काय आलं म्हणे, तू काल आली नाही तर म्हणे. म्हणजे सत्व परीक्षा जी आहे, सत्य परीक्षा जी आहे ना, तिने दुसऱ्या दिवशी अशाच पद्धतीनं अशा पद्धतीने केलं. आणि योगायोग असं तर ती परत तो उपार घेऊन गेली आणि सासूबाई एका झाडाच्या आड उभं राहिली. आता मोठ्या घरातली लोक त्या टायमाला सुद्धा आज सुद्धा ती परिस्थिती आहे. आणि मग तिनं ते ताट वगैरे समोर ठेवलं.